राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजार आवार विंचूर, सोलापूर, पिंपळगाव बसवंत तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे नवीन कांद्याचे आज सेहेचाळीस वाहन आलेले आहेत, तर उन्हाळी कांद्याचे तीनशे बावीस वाहन हे आज लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये कांदे आले होते. आज लाल कांदे तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपासून चार हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे आज लासलगाव येथे विकले आहेत. तर सरासरी कांदा दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे नवीन कांदा पिकलेला आहे. तर उन्हाळी कांदे तीनशे रुपयापासून एक हजार सातशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर सरासरी उन्हाळी कांदे एक हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकलेले आहेत. मित्रांनो, लासलगाव बाजार समितीचे भाव आज जर पाहिले तर कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये लाल व उन्हाळी कांद्याचे भाव अगदी थोडेसे सुधारलेले आपल्याला या बाजार समितीने दिलेल्या रिपोर्टवरून दिसून येत आहे. तर आज विंचूर येथे तीनशे सदोतीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. चारशे रुपयापासून एक हजार चारशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांदे नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मित्रांनो, आज सोलापूर येथे दोनशे कांदा गाड्यांची आवक आलेली होती. आपल्याकडे सोलापूर येथील नवीन कांद्याचे बाजारभाव फक्त उपलब्ध झालेले आहेत. ते नवीन कांदे पाचशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. तर इकडे बेंगलोर येथे एकसष्ट हजार तीनशे सहा गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे पन्नास हजार प्लस नवीन कांद्याची आवक आज आलेली होती. शंभर रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथील नवीन कांदा हा विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिस्किट कलर कांदा एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चॉकलेट कलर कांदा पाचशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. तर इकडे पिंपळगाव बसवंत येथे आज चारशे बावन्न वाहनांमधून कांद्याची आवक ही आली होती. यामध्ये लाल कांद्याचे एकशे बारा वाहन होते, तर उन्हाळी कांद्याचे तीनशे चाळीस वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये आज पिंपळगाव बसवंत येथे कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांदे आठशे रुपयापासून एक हजार नऊशे बासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर सरासरी एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी चारशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली, सरासरी आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. लाल कांदा नऊशे रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर सरासरी दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोनशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली, सरासरी सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे नवीन कांद्याचे बाजारभाव गोल्टीचे निघालेले आहेत. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत बाजार समितीने दिलेल्या रिपोर्टनुसार आज भाव जर कालच्या तुलनेत आपण पाहिले तर उन्हाळी कांद्याचे भाव थोडे सुधारलेले आहेत, परंतु नवीन कांद्याचे बाजारभाव हे कालच्या तुलनेत थोडेसे कमी आज पिंपळगाव बसवंत येथे आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.